दत्तात्रेयांचे प्रातस्मरणीय चतुर्थावतार श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामींची जन्मभूमी असलेले श्री क्षेत्र माणगांव हे सिंधुदुर्ग जिल्ह्यात कुडाळपासून 14 किलोमीटर अंतरावर आहे. माणगांव येथील परमपूज्य टेंबे स्वामी महाराज यांची स्थापन केलेल्या श्री दत्त मंदिरात गुरुवार दिनांक 4 डिसेंबर रोजी दत्तजयंती उत्सव विविध धार्मिक कार्यक्रमांनी साजरा होणार आहे. शुक्रवार दिनांक 28 नोव्हेंबर ते शुक्रवार दिनांक 5 डिसेंबर पर्यंत विविध धार्मिक कार्यक्रमांसह श्रींची पालखी सोहळा व कीर्तन सोहळा साजरा करण्यात येणार आहे. मंदिरात 3 डिसेंबरला सकाळी 7 पासून अखंड नामस्मरणास प्रारंभ होऊन 4 डिसेंबर सकाळी 7 वाजता नामस्मरण समाप्ती, अभिषेक, महापूजा, दुपारी आरती, तीर्थप्रसाद व महाप्रसाद, 3 वाजता पुराण वाचन, त्यानंतर जन्मोत्सवाचे कीर्तन, सायंकाळी श्री दत्तप्रभूंचा जन्मसोहळा, सुंठवडा प्रसाद वाटप, आरती, श्रींचा पालखी सोहळा, तसेच 5 डिसेंबर रोजी श्री दत्त मंदिरात सकाळी अभिषेक, पूजा, लघुरुद्राभिषेक, महापूजा, दुपारी आरती, तीर्थप्रसाद व महाप्रसाद, सायंकाळी 6 वाजता पुराण वाचन, श्रींचा पालखी सोहळा, कीर्तन व त्यानंतर दशावतारी नाट्यप्रयोग होणार आहेत. सर्व दत्तभक्तांनी याचा लाभ घ्यावा.
त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त हा जाणा, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा. नेती नेती शब्द न ये अनुमाना, सुरवर मुनिजन योगी समाधी नये ध्याना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. सबाय अभ्यंतरी तू एक दत्त, अभाग्यासी कैसी न कळे ही मात. पराही परतली तेथे कैचा हा हेत, जन्म मरणाचा पुरलासे अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता.